नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज. विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना घंटो का काम मिनटो में करणारे ड्रोन फवारणी यंत्राचे प्रात्यक्षिक दाखवण्यात येत आहे. ड्रोन यंत्राद्वारे फवारणी योजना महिला बचत गट आणि शेतकरी बचत गटाच्या माध्यमातून विशेष अनुदान देऊन राबवली जाणार आहे. महिला बचत गटांना विशेष अनुदानातून 5 लाखांचे ड्रोन फवारणी यंत्र 50 हजारात दिले जाणार आहे. शिरूर तालुक्यातील बारगजवाडी येथे सोमवारी ड्रोन फवारणी यंत्राचे प्रात्यक्षिक दाखवण्यात येत आहे. 22 डिसेंबरपासून तालुक्यात प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर विकास रथातील व्हिडिओ क्लिपद्वारे फवारणी कशी केली जाते याची माहिती दिली गेली. शिरूर कासार तालुक्यातील बारगजवाडी येथील शेतकऱ्यांना ड्रोन फवारणी यंत्राचे प्रात्यक्षिक दाखवताना गटविकास अधिकारी संजय केंद्रे यांनी केले. पाठीवर फवारणी यंत्रामुळे लागणारा वेळ व शेतकऱ्यांना होणाऱ्या त्रासाची ड्रोन फवारणी यंत्रामुळे कायमची सुट्टी होणार आहे.